मनाची सफर या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज अजून एक भक्तीची सफर करूया. श्री संत ज्ञानेश्वर तुम्हाला सर्वांना माहितीच आहे. श्री संत ज्ञानेश्वरांच्या सर्व कथा तुम्हाला माहितीच आहे. श्री संत ज्ञानेश्वरांनी त्यांच्या पाठीवर भाजलेल्या मांड्यांची गोष्ट आज ऐकूया. संत म्हणजे प्रेम, त्याग व श्रद्धेचे मूर्त रूप. ज्ञानेश्वर माऊलींच्या जीवनात एक असा प्रसंग घडला जो केवळ त्यागाचाच नव्हे तर भक्तीचा परमोच्च शिखराचं उदाहरण ठरतो. ज्ञानोबा माऊलीची बहीण मुक्ताई ह्यांनी त्यांच्या पाठीवर मांडे भाजले होते. ही कथा खूप प्रसिद्ध आहे. ही तुम्हाला देखील माहिती असेल. एकदा पंढरपूरच्या वारीमध्ये ज्ञानेश्वर माऊली आपल्या भावंडासह चालले होते. वाटेत एका ब्राह्मण बाईने त्यांना सांगितले की माझ्या देवासाठी मांडे भाजा. तेव्हा श्री संत ज्ञानेश्वरांनी पाठीवर मांडे भाजले. ही एक कथा आहे. त्या कथेनुसार आजूबाजूला कुठेही तवा किंवा चूल असे काहीच नव्हते व मुक्ताईला ते कोणी देत देखील नव्हते. तेव्हा तिला फार वाईट वाटले. तेव्हा माऊली म्हणाली, देवासाठी भक्ती आहे तर साधन कशाला हवे? मग त्यांनी आपल्या पाठीलाच तवा बनवून त्यावर मांडे भाजायला सुरुवात करायला लावली. अग्नी नसेल तरी त्यांची श्रद्धा जळत होती. भक्तीच्या ऊर्जित तेज त्या मांड्यावर भाजत होते. ही केवळ भक्ती नाही तर ही संतांची पाठीवरची विठ्ठल सेवा होती. म्हणूनच म्हणतात की जिथे साधनं संपतात तिथे संतांची श्रद्धा सुरू होते. संत ज्ञानेश्वर माऊली भक्ती आणि प्रेमाचं शाश्वत रूप. संत ज्ञानेश्वर हे महाराष्ट्रातील महान संतांपैकी एक आहे. अंधाराकडून प्रकाशाकडे घेऊन जाणारे ज्ञानाचा मार्ग त्यांनी सर्वसामान्यांना दाखविला. वारकरी संप्रदायाला जन्म देणारे ज्ञानदेव हे सर्व संतांची माऊली कधी झाले हे कोणालाच कळले नाही. हीच माऊली म्हणजे भक्तीची जिवंत ज्योत.